नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुदाम पवार सर तुमचं सर्वांचं आपल्या Commando Academy स्वागत करतो. तर चला आपण मुद्द्याचं बोलू. आपण एक सहा ते सात दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता वनरक्षक पाच किलोमीटर त्याबद्दल. तर सगळ्यांकडून अशी अपेक्षा करतो की जे जे विद्यार्थी मागच्या वेळेस लेखीला खूप चांगल्यापैकी मार्क्स घेऊन घरी राहिले त्यांनी हा शेड्यूल फॉलो केला असेल आणि या आठ दिवसामध्ये मला तर वाटतं बऱ्यापैकी तुमच्या त्या प्रॅक्टिसमध्ये फरक पडला असेल. तर मी असं मानून पुढे चालतो. तर मित्रांनो, आज थोडक्यात आपल्याला बोलायचं आहे. बऱ्याच जणांनी मला कमेंट केला की सर वनरक्षक आणि वनसेवक याच्यामध्ये काय फरक आहे आणि वनसेवकचा क्रायटेरिया वगैरे कसा आहे. <clears throat> तर मित्रांनो, आपण त्याच्याबद्दल बोलणार आहे. वनसेवक आज थोडक्यात आपण बोलायचं आपल्याला. आज पाच किलोमीटर बद्दल न बोलता थोडक्यात मी वनसेवक बद्दल बोलणार तुम्हाला. वनसेवक हे पद आता नव्याने निघाले, यापूर्वी नव्हतं का? वनसेवक हे पद यापूर्वीही होतं, फक्त हे किती कॉन्ट्रॅक्ट थ्रू भरवलं जात होतं. आणि हे आता या याच्यानंतर दोन हजार पंचवीस किंवा चोवीसच्या नंतर किंवा दोन हजार पंचवीसमध्ये असं मानून चालू आपण की यावेळेस वनसेवक हे पद वनसेवामार्फत किंवा वन विभागामार्फत भरलं जाणार आहे आणि ते परमनंट असणार आहे. आणि याच्यासाठी आता ग्राउंड आणि रिटर्न हे दोन्ही पण असणार आहे. अजून जी आर कन्फर्म झाला नाही, पण जी माहिती भेटली आहे त्यामध्ये त्याला ग्राउंड आणि रिटर्न दोन्ही राहणार आहे आणि पूर्वी त्याला ग्राउंड राहणार आहे. वनसेवक या पदाचा फायदा कोण कोण घेऊ शकणार आहे? मित्रांनो, सर्वात पहिलं वनसेवक या पदासाठी क्वालिफिकेशन क्रायटेरिया तुम्हाला टेन्थ राहणार आहे. जे टेन्थ पास आहे आणि ट्वेल्थ पास आहे त्याला क्वालिफिकेशन क्रायटेरिया कमीत कमी दहावी आहे आणि जास्तीत जास्त बारावी आहे. बारावीच्या नंतर तुमचं first year, second year, third year ग्रॅज्युएशनला जर ॲडमिशन असेल तर मित्रांनो वनसेवक या पदासाठी आपण फॉर्म नाही भरू शकत, आवेदन आपण त्यासाठी करू नाही शकत. तर त्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाचा पहिला पॉईंट तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे, वनसेवक या पदासाठी द-, कमीत कमी दहावी पास आणि जास्तीत जास्त बारावी पास पाहिजे. आणि अठरा ते अठ्ठावीस पर्यंत वयाच्या अठरा वर्षापासून तर अठ्ठावीस वर्षापर्यंत जे ओपनचे विद्यार्थी ते देऊ शकतात. आणि ॲडिशनल जे राहील आपलं कॅटेगरीचं, ते कॅटेगरीचं एज पण तुम्हाला त्याच्यामध्ये ॲड करून भेटणार. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या लक्षात आलं असेल, वनसेवक या पदासाठी दहावी पास बरोबर आहे आणि अठरा प्लस एज तुम्हाला पाहिजे. आणि त्याच्यासाठी उंचीचा क्रायटेरिया नसणार आहे मित्रांनो, आणि जरी असला तरी एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर आपल्याला वन वनरक्षकला जी हाईट लागते तेवढीच हाईट लागणार, त्याच्यापेक्षा जास्त हाईट मित्रांनो आपल्याला लागणार नाही. आणि बुक्स सगळ्यांनी कमेंट केले की सर वनसेवक जे पद आहे त्यासाठी बुक, मित्रांनो वनसेवक पद हे ऑनलाईन घेणार आहे, त्याच्यामुळे हे टी सी एस अंतर्गत भरल्या जाणार आहे, बरोबर आहे. टी सी एस ही एक्झाम आपली कंडक्ट करणार आहे, त्याच्यामुळं टी सी एसच्या पॅटर्ननुसार आपल्याला अभ्यास करायचा आहे. जसं की याला फक्त वनसेवकला महत्त्वाचं काय राहणार आहे, वनसेवकला इंग्लिश हा सब्जेक्ट नसणार आहे मित्रांनो, बरोबर आहे. त्याला राहणार आहे G K, reasoning, Marathi grammar हे त्याला विषय राहणार आहे मित्रांनो. त्याला इंग्लिश व्याकरण राहणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं बुक्स कोणते यूज करायचं, सध्या तरी त्याचा सिलेबस आपल्याकडे आलेला नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला बुक सजेस्ट करत नाही. एक आठ ते दहा दिवसामध्ये मी तुम्हाला कन्फर्म सांगेल की वनसेवक या पदासाठी आपल्याला कुठला बुक सजेस्ट करायचं आहे. मित्रांनो, बऱ्याच जणांनी कमेंट केलं होतं, त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवला आहे. अजून याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही माहिती हवी असेल तर आपल्या या व्हिडिओला खाली कमेंट करा, मी लवकरच त्याच्यावरती नवीन व्हिडिओ बनवेल किंवा तुमच्या कमेंटला रिप्लाय देईल. जय हिंद मित्रांनो.